तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री व भारत राष्ट्र समितीचे प्रमुख के चंद्रशेखर राव यांना काँग्रेसने मोठा धक्का दिलाय. बीआरएसच्या विधान परिषदेच्या सहा आमदारांनी शुक्रवारी मध्यरात्री काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यापूर्वीच विधानसभेच्या सहा आमदारांनी काँग्रेसची साथ दिली आहे. काँग्रेसने केसीआर यांच्या पक्षात मोठी फूट पाडली आहे. विधानसभेसह आता विधान परिषदेच्या आमदारांना फोडत केसीआर यांना धक्का दिलाय. दोन दिवसापूर्वीच केसीआर यांचे विश्वासू आणि त्यांच्या पक्षातील तिसऱ्या क्रमांकाचे नेते केशवराव यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. केशवराव हे राज्यसभेचे खासदार होते. काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्यानंतर त्यांनी खासदारकीही सोडली आहे. या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसची राज्यातील ताकद चांगलीच वाढली आहे. विधान परिषदेत काँग्रेसचे संख्याबळ चारवरून दहावर पोहोचले. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी दोन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यानंतर शुक्रवारी रात्री राज्यात परतले. त्यानंतर लगेच सहा आमदारांना मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास पक्षात प्रवेश देण्यात आला. केसीआर यांचे विधानसभेतील संख्याबळही कमी झाले आहे. सहा आमदारांनी यापूर्वीच त्यांची साथ सोडली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत बीआरएसला एकशे एकोणीस पैकी केवळ एकोणचाळीस जागा मिळाल्या होत्या. त्यातून सहा आमदार कमी झाल्याने हे संख्याबळ तेहतीस पर्यंत खाली आले आहे. तर विधान परिषदेत पंचवीस जागा होत्या. हा आकडा आता एकोणीस वर आलाय. दरम्यान बीआरएसचे नेते आमदार के टी रामा राव यांनी आमदारांच्या राजीनाम्याची मागणी करत काँग्रेसवर निशाणा साधलाय. काँग्रेस संविधानाची रक्षा करत असल्याचा दावा करत असेल तर बंडखोरी केलेल्या आमदारांनी पदाचा राजीनामा द्यायला हवा, असे त्यांनी म्हटले आहे.